तिथं बघ. हे बघा इकडे मम्मी आहे आणि देवी बघा किती उंच आहे. हे बघा, बाप रे बाप, एक नंबर.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि कसे आहेत सगळे, मजेत ना? आज आपण चाललो मुंबईमधले देवा बघायला आणि आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही निघालो. लवकर गेलो असतो पण लवकर गेल्यावर गर्दी असतं. तर असं सगळीकडे तिकडे मोठ्या मोठ्या खूप अशा उंच उंच देव्या असतात, तर तिकडे आपण बघायला जाऊयात. उशिरा गेला ना की मस्त अशा आरामात देव्या वगैरे आपल्याला छान दर्शन घ्यायला भेटेल. इकडे हे आहेत
चला
दादा आहे तिकडे आणि अतिशय इकडे.
आता आपण चाललो मुंबईमधील देवी बघायला. जे आपण गणपती बाप्पा जेव्हा असतो, जेव्हा येतात तेव्हा आपण मोठमोठ्या मूर्त्या बघायला जातो आणि आता आपण मोठमोठ्या देवीच्या मूर्त्या देखील बघायला जाणार आहोत. तर आज अतिशय आपल्या इकडे आहे. कुठे आपण चाललो आज?
आपण जातोय रे रोडला. तर तिकडे जसे गणपती बसतात लालबाग परळमध्ये बावीस बावीस फुटाचे, पंचवीस पंचवीस फुटाचे, त्याच्यापेक्षा पण उंच मूर्ती आणलेल्या आहेत. तर रे रोडच्या मंडळाने आहेत तिकडे चार पाच मंडळ आहेत. तर मी तर कधी बघितलं नाही, म्हणजे काल गेलो होतो मित्रांसोबत, तर बोललो आज मम्मी पप्पांना घेऊन जाऊया बघायला. मम्मी पप्पांना कधी बघितलं पण नसतील, तर आज जाऊया आणि आपण बघूया.
सो आता इकडे बघा, इकडे वाजलेत साडे अकरा आणि आता आम्ही निघालोय. इकडे आपली गाडी अशी पार्क केली आहे. इकडे आहे मम्मी. आता आपण पोहोचलो इकडे रे रोडला, म्हणजे कोलसा मंदिर आहे इकडे. आणि आता इकडे या साईडला जाणार आहोत आपण इकडे देवी बघायला. चला
चपला काढून घ्यायला लागेल.
वरती तर बघ.
अरे बाप, मोठी मोठी आहे.
हम्म. बाप रे बाप, एक नंबर. हे बघा इकडे मम्मी आहे आणि देवी बघा किती उंच आहे. हे बघा, बाप रे बाप, एक नंबर. आम्ही तर पहिल्यांदाच बघतोय अशी. काय मी तर पहिल्यांदाच बघतोय अख्ख्या उभ्या आयुष्यामध्ये एवढी मोठी.
मी पहिल्यांदाच बघितली यावर. आपण एवढ्या वर्ष मुंबईत राहतो पण आपल्याला माहिती नाही.
हम्म हम्म.
तर ही आहे रे रोडची कुलस्वामिनी. तर ह्याच देवीच्या अशा ह्या रस्त्याने पुढे गेलात ना, तिकडे सुद्धा एक प्रचंड दिव्य भव्य मूर्ती अशी आहे, ती पण आपण आता पाहूया. कशी वाटली आम्ही?
नाही भारी, केवढी मोठी देवी आहे आणि लय उंच आहे, लय भारी आणि ना लय भारी.
चल तुला यापेक्षा अजून उंच मूर्ती दाखवतो. तर असेच त्या रस्त्याने पुढे आलात ना, ही रे रोडची महाराणी. तिथं मम्मी चल आता तुला ही देवी बघ.
फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ. बरोबर ऐकलंय, फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ. तेवढंच माझ्यासमोर कधी होणार आहे, कधी भेटणार आहे, कोण कसं आहे.
कसं वाटतंय?
लय भारी वाटतं ना इथं तरी बघायला ते देवीचं.
महाराणी महाराणी.
रे रोडची महाराणी. हे बघा, बाप रे बाप, किती हाईट बघा किती आहे.
मम्मी कशी आहे मूर्ती?
लय भारी वाटलं आणि एवढी बघायला म्हणजे कसं म्हणजे बघितली नव्हती, फर्स्ट टाइम बघितलं ना, एवढी उंच आहे आणि शंकर भगवानाचा अवतार आहे. देवी बघायला नाही खरंच लय भारी आहे.
एक नंबर एकदम.
आणि इकडं इकडं पण बघा ना, या साईडला असं विष्णू आहेत, म्हणजे ब्रह्मा विष्णू बसतात त्या खाली पिंडे आणि तो कमळ बघा लेंडीतनं असं निघतं दाखवलेलं आहे. भारी.
तू विचार केला होतास एवढी उंच मूर्ती?
नाही, मी एवढी उंच देवी असा विचार नव्हता केला, पण पण मी बघून गेली ना आतमध्ये शंकर शंकर भगवान आहे, त्याच्यावरती देवीची खांद्यावरती त्या लय भारी वाटते, मस्त लय उंच.
अजून ह्याच्यापेक्षा पण उंच मूर्ती आहे. बघा हा असा मंडप आहे. कोण असे विचार पण नाही करणार की या छोट्या गल्लीमधून एवढी मोठी मूर्ती तिकडे घेऊन जात आहेत. हे यांचं देऊळ आहे, साऊथ इंडियन देऊळ आहे. याच छोट्याशा मंदिरामध्ये आपली देवी मा विराजमान झालेली आहे. इकडे एरिया पूर्ण शांत आहे, पण ह्या शांत जागेत इकडं या साईडला दोन मूर्त्या आहेत आणि ह्या इकडे पूर्ण समुद्राचा एरिया, आता काळोख आहे म्हणून दिसत नाही. इकडे इकडून सरळ गेल्यावरती रोड खराब आहेत, पण मूर्त्या चांगल्या आहेत.
हा, इकडून ह्या साईडला गेलो होतो इकडे देवी बघायला आणि आता बघा इकडून जातोय.
एक कुल रेल्वेची कुलस्वामिनी आणि रे रोडची महाराणी. महाराणी.
रस्ते तर एकदम काय बरोबर आहेतच नाही, तर जाताना तुम्हाला त्रास होईल.
पण ते विचार कर, ह्या रस्त्यामधून ते देवीचं आगमन आणि विसर्जन करतात ह्या खड्ड्यामधून.
हा हा हम्म
कशी आनंद असतो.
चला इकडे अशी आपली गाडी पार्क केली आणि आता आपण आलो इकडे दुसऱ्या ठिकाणी. हे का मम्मी पप्पा अतिश पुढे गेलेत.
हे बघा, इथं आता आपण आलो इकडे रे रोडची आई भवानी.
के आए और माँ के दर्शन ले. और क्या आप सब एक साथ मेरे?
तर आत्ता आलो रे रोडच्या चौथ्या देवीजवळ. तर इकडे येण्याचा रस्ता तर खूप खराब आहे, पण तुम्हाला मी दाखवू शकतो. हां, एवढा रस्ता घाण आहे पण देवी एक नंबर आहे. रे रोडची मा, हे यांचं मंडळाचं मंदिर आहे, ओमकार मित्र मंडळ. आणि हे एक रे रोडची मा देवीचं मंडप. काय मम्मी, कसं वाटलं?
लय भारी वाटलं. म्हणजे आता चार देवा बघितली आणि सगळ्या देवा एकशे एक आहेत, म्हणजे उंच उंच आहेत त्या.
आतापर्यंत तू चार देवा बघितल्या रे रोडच्या.
दोन बघितल्या तर अजून उंच आहेत ना.
बघ ना, एवढूशा जागेमध्ये एवढ्या उंच उंच मूर्ती आणतात.
जागा म्हणजे रोड आणि रोड तो रोडवरतीच आहेत सगळ्या देव्या. लय भारी आहेत, एक नंबर. काय दादा, तुला कसा वाटला
मस्त यार, मी तर मला लाईफमध्ये लाईफमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या देवाच्या बघितलं.
लालबाग परळमध्ये गणपती आणि रे रोडमध्ये, काय रे दा, लालबाग परळमध्ये गणपती आणि रे रोडमध्ये
हा
देव्या?
देवी
एक नंबर ना.
म्हणजे असे देवे आहेत की आपल्याला भाव माहितीच नाही पडलं की आतमध्ये देवे आहेत. पण आतमध्ये एकदम आलात ना आतमध्ये की एवढ्या देवे आहेत की मी तर केव्हा मुंबईला पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मोठ्या देवा बघितल्या.
इकडे मोठ्या मोठ्या देव्या तर आहेत, बट इकडे रस्त्याची हालत बघा कशी आहे. नीट रस्ता आहेच नाही इथं. आता आम्ही रे रोडच्या इकडे तर जाऊन आलो, तिकडे सगळ्या देव्या बघितल्या आपण. आणि आता आलो इकडे चिंचपोकळीला. चिंचपोकळीला देखील इकडे देवी असते.
चिंचपोकळीच्या देवीला आलेले आणि छान असं तिथली देवी बघितली, मस्त असं लय भारी आहे आणि मस्त बघून मन प्रसन्न झालं. दर्शन पण बरं झालं, कारण मला वाटलं एवढे रात्र म्हणजे गर्दी नसेल, तरी पण गर्दी आहेच. माणसं भरपूर अशी माणसं दर्शनाला बाहेर पडले.
आता वाजले दीड
तरी
किती वाजले बाबा?
दीड वाजले आता बरोबर.
दीड वाजलाय तरी पण माणसं अशी बाहेर दर्शन घ्यायला फिरलेत आणि त्याला मस्त वाटलं.
दीड वाजले.
पहिल्यांदा आले देवांचं दर्शन घ्यायला, भारी वाटलं.
आता आम्ही आलो लालबागमध्ये. लालबागमध्ये इकडे बघाल तर इकडे तेजुरायाची देवी आहे, हे बघा. आणि त्याच्याच इकडे इकडे लालबागची माता, जे की गणेश गल्ली जे लालबागचं सार्वजनिक मंडळ आहे त्यांची देवी आहे. तर लालबागच्या मातेचं दर्शन घेतलं आम्ही आणि मग तिकडून आम्ही डायरेक्ट घरी आलो. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आम्ही रेल रोडला गेलो होतो आणि तिकडे जाऊन आपण चार देवींचं दर्शन घेतलं. मला तर वाटतं मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा एवढा मोठमोठ्या देवी बघितला, कारण गणपती बाप्पा तर आपण सगळ्यांनी बघितले, तेवढे मोठमोठे गणपती बाप्पा असतात. आणि अशी म्हणजे देवीची मूर्ती पण असेल अशी अपेक्षा नसते कधी कोणाला की एवढी मोठी असेल. आमच्या लाईफमध्ये आम्ही पहिल्यांदाच बघितली एवढी मोठी मूर्ती. मग कसं वाटलं तुला?
हो, आणि खरंच खूप म्हणजे आता मला पहिल्या वाट गेल्या ना ते मला काय छोटीशी असेल, पण वरती बघितली एवढी उंच, ती मोबाईल मध्ये ती फोटो मध्ये पण यायला एवढी उंच देवी.
हा, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये पण म्हणजे नाही येत एवढं समजत की एवढी मोठी आहे.
हा एवढी.
तिकडे डोळ्याने पाहाल ना तेव्हा समजेल की भाई ती किती मोठी मूर्ती आहे.
आणि असं वाटणार नाही रोड आहे आणि रोड साईडला एवढ्या मोठ्या देव्या असतील आणि भरपूर अशा मोठ्या देव्या आम्ही तीन बघितल्या म्हणजे तिकडच्या देव्या, त्या खूपच मोठ्या होत्या आणि मस्त असा देखावा वगैरे केलेला आहे.
तर अशी आपली आजची व्हिडिओ होती.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडले ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.